नमस्कार, मी Dr Prashant Patare. मी गेल्या 20 वर्षापासून अहमदनगरमध्ये जॉईंट रिप्लेसमेंट सर्जन म्हणून काम करत आहे. तर आज आपण जाणून घेऊया hip replacement म्हणजे काय. तर टोटल hip replacement ही शस्त्रक्रिया आपण ऐकत असतो आणि याला मराठीत आपण खुबा बदली शस्त्रक्रिया असं म्हणतो. तर खुब्याचा जो सांधा आहे तो एक बॉल अँड सॉकेट जॉईंट आहे. म्हणजे तुमच्या ओटीपोटाच्या हाडामध्ये सॉकेट आहे आणि मांडीच्या हाडाच्या वरती हा बॉल आहे. या बॉल अँड सॉकेट जॉईंटमुळे आपल्या खुब्याची किंवा हिप जॉईंटची हालचाल होते. हा एक शरीरातला मोठा सांधा आहे आणि खूप स्टेबल सांधा आहे. म्हणजे हा सांधा त्याच्या कॉन्ग्रुअन्सीमुळे, त्याच्या ठेवणीमुळे स्टेबल राहतो. तर खुबा बदली करण्याची गरज कुणाला पडते? तर खुबा खराब होण्याची काही कारणं आहेत, ज्याच्यात सर्वात टॉपचं कारण आहे एव्हीएन, म्हणजे एव्हॅस्क्युलर नेक्रोसिस. तर हा आजार अतिप्रमाणात अल्कोहोलचं सेवन केल्यामुळे, काही पेशंट्समध्ये स्टिरॉइड्सच्या औषधांमुळे होऊ शकतो, काही पेशंट्समध्ये इंजुरीनंतर, म्हणजे एखाद्या डिस्लोकेशननंतर किंवा खुब्याला मार लागल्यानंतर सुद्धा एव्हीएन होऊ शकतो. सर्वात कॉमन कारण एव्हीएनचं आहे इडिओपॅथिक. इडिओपॅथिक म्हणजे ज्याचं कारण सापडू शकत नाही तपासणीनंतरही, त्याला इडिओपॅथिक एव्हीएन म्हणतात. दुसरं खुबा बदलीचं कारण आहे फ्रॅक्चर. सो कधीकधी वयस्कर लोकांमध्ये खुबा पडल्यामुळे फ्रॅक्चर होतो आणि त्या पेशंटची ॲक्टिव्हिटी लेवल फ्रॅक्चर होण्या अगोदर जर खूप चांगली असेल, अशा पेशंटमध्ये सुद्धा संपूर्ण खुबा बदलीचं ऑपरेशन केलं जातं. काही प्रकारच्या संधिवातामध्ये, जसं अँकायलोजिंग स्पॉन्डिलायटिस किंवा रुमॅटॉइड आर्थरायटिस, अशा पेशंट्समध्ये खुब्याचा सांधा खराब होऊ शकतो आणि तो खराब झाल्यानंतर अशा पेशंट्सला हिप रिप्लेसमेंटनंतर वेदनामुक्त आयुष्य जगता येतं. ही झाली खुबा बदलीची कॉमन कारणं. खुबा बदलीचं ऑपरेशन जे आहे त्याचा शोध एक 4-5 दशकांपूर्वी डॉक्टर जॉन चार्नली यांनी UKमध्ये हे तंत्रज्ञान सर्वात पहिले सुरुवात केलं आणि याला एक one of the most successful surgery of the century असं म्हटलं जातं. या ऑपरेशननंतर या पेशंट्सच्या आयुष्यात आमूलाग्र बदल झाले आणि हे लाँग टर्म सक्सेस तुमच्या पेशंट्सला देऊ शकतं. आणि आता नवीन जे हिप रिप्लेसमेंटचे इम्प्लांट्स आहेत, नवीन जे बायोमटेरियल झाले आहेत, त्यामुळे पेशंटचं आयुष्य त्या हिप रिप्लेसमेंटचं 25 ते 30 वर्षापर्यंतसुद्धा राहू शकतं, असे त्याचे रिझल्ट्स आहेत. युजली या पेशंट्समध्ये तरुण पेशंट्सचा समावेश आहे आणि अशा पेशंट्समध्ये आपल्याला हे बघायला लागतं की त्यांची ॲक्टिव्हिटी लेवल जशी हे ऑपरेशन करण्यापूर्वी होती तशी मेंटेन राहावी, त्यांना मॅक्सिमम फंक्शन मिळावं. या पेशंट्समध्ये त्यांना ट्रेकिंगची, स्पोर्ट्सची आवड असते, त्या सर्व क्रिया ते ऑपरेशननंतरही करू शकतील अशी आपल्याला काळजी घेणं गरजेचं असतं. तसेच हे यंग पेशंट्स असल्यामुळे Hip replacement नंतरचं त्यांचं आयुष्य बरंच अजून शिल्लक असतं. त्या दृष्टीने आपल्याला सांधा जो वापरायचा त्याचं सिलेक्शन असं करावं लागतं की तो जास्तीत जास्त वर्ष टिकेल. त्याचप्रमाणे या पेशंट्समध्ये ऑपरेशन करताना ही काळजी घ्यावी लागते, पेशंटच्या पायाची लांबी ऑपरेशन नंतर आपण मेंटेन करू शकलो पाहिजे. म्हणजे एक पाय छोटा झाला, एक मोठा झाला, हे होता कामा नये. आणि जर तुमचा ऑपरेशन करणारा सर्जन निष्णात असेल, त्याचा त्या क्षेत्रात अनुभव असेल, तर hip replacement नंतर पायाची लांबी विदिन मिलीमीटर्स आपण ॲक्युरेटली रिस्टोर करू शकतो. म्हणजे कुठलाही चालताना पेशंटला लंगडण्याची गरज पडत नाही, पायाची लांबी सारखी राहते. असे ह्या ऑपरेशनच्या बद्दलची ही माहिती आहे.